lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की आबा अद्वैतला म्हणतात की तू जे नवीन डिझाईन्स मला दाखवले होते, एकदा का ते दागिने तयार झाले ते मला दाखवायला आण, खूप सुंदर डिझाईन होते ते. अद्वैत म्हणतो, आबा तुम्हाला दाखवल्याशिवाय मी कोणतेही डिझाईन आणि दागिने अप्रूव्ह करणार नाही. आबांना आनंद होतो. तेवढ्यात कला नैनासाठी दुधाचा ग्लास घेऊन येते. नैना चिडून म्हणते, रोज रोज का मला दूध देते, माझ्यासाठी स्ट्रॉंग कॉफी आण. तर कला म्हणते, नाही मिळणार, तुला दूधच प्यावं लागेल, तू प्रेग्नेंट आहेस ना. हे पाहून आबांना खूप आनंद होतो की कला नैनाची किती काळजी घेते. कला नैनाला म्हणते, ताई तू आता 3 महिन्यांची गरोदर झाली आहेस ना, सोनोग्राफी करावी लागेल. हे ऐकून नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यामुळे सगळेजण तिला म्हणू लागतात, हो बरोबर आहे, तिला आता सोनोग्राफी करावीच लागणार आहे, तर तिच्याबरोबर कोण जाईल याबद्दलचा विचार सुरू होतो. कला म्हणते, मी जाईल. तर रोहिणी म्हणते, नाही मी घरीच आहे, मी जाते. आबा म्हणतात, आपले डॉक्टर आहेत ना, त्यांच्याकडे तिला घेऊन जा. राहुल तूच अपॉइंटमेंट घे आणि तिला घेऊन जा. तेव्हा मात्र नैना म्हणते, नको, माझे एक डॉक्टर आहे, मी त्यांच्याकडे जाणार. कला म्हणते, कोणते डॉक्टर? आपल्या घरी जे काका यायचे तेच का? तर नैना चिडून म्हणते, ते तर सर्दी खोकल्याचे डॉक्टर आहेत, मला फक्त गायनॅक हवा आहे, मी त्याच्याकडे जाईल. ती खूप हट्ट करू लागते. तेव्हा आबा म्हणतात, हो बरोबर आहे, ती जर हट्ट करत असेल तर तिला जाऊ द्या, ती कोणाचंही ऐकणार नाही. नैना विचार करते, आता काय करायचं? तर राहुल म्हणतो, हिचा काय मॅटर आहे ते शोधून काढलाच पाहिजे, हिला कोणत्या डॉक्टरकडे जायचंय. कलासुद्धा विचार करते, आपल्या घरी जे काका यायचे त्यांच्याकडे नाही तर मग हिच्या ओळखीचा दुसरा कोणता डॉक्टर आहे. इकडे काजल ही नाश्ता करत असते. तर संगीता तिला म्हणते, एवढ्या घाईघाईने का नाश्ता करतेस? काजल तिला सांगते, खूप ऑर्डर आहेस, मला त्या डिलिव्हरी करायला जायच्यात. तर संगीता चिडून म्हणते, लोकांना सकाळी सकाळी सुद्धा पिझ्झे खायचे असतात का? सकाळी सकाळी काही चांगलं खावं, पोहे, उपमा, पौष्टिक जे शरीराला लागेल. तर काजल म्हणते, लोकांना खाऊ दे ना, तू माझ्यासाठी छान छान बनव, म्हणजे मला ते पौष्टिक खाता येईल. लोकांनी पिझ्झे नाही खाल्ले तर आपल्याला ऑर्डर कशा मिळणार आणि ऑर्डर नाही मिळाल्या तर पैसे कसे मिळणार? संगीता काजलला पापड देऊ लागते आणि म्हणते, जिथे जाशील तेथे हे पापड दे, म्हणजे आपल्या पापडची ॲडव्हर्टाईज होईल. परंतु काजल त्यासाठी नकार देते आणि डिलिव्हरी द्यायला निघून जाते. इकडे अद्वैत हा त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतो. सानिकाची ती डिझाईनवाली मैत्रीण कलाच आहे का हे शोधून काढलं पाहिजे या विचाराने तो सानिकाला आपल्या केबिनमध्ये बोलवतो आणि म्हणतो, तुझ्या मैत्रिणीला फोन लाव, मला तिच्याशी बोलायचंय, क्लायंटबद्दल सांगायचंय आणि तिचं अभिनंदनही करायचंय. तर सानिका खूप घाबरते आणि म्हणते, सर तुम्ही मला सांगा ना, तुम्ही का तिच्याशी बोलताय? तर अद्वैत म्हणतो, मी तुला सगळं सांगेल, पण काही गोष्टी मिस होऊन जातील, त्यापेक्षा मलाच तिच्याशी बोलायचंय. सानिकाचा नाईलाज होतो. अद्वैत तिला फोन स्पीकरवर ठेवायला सांगतो आणि विचारतो, तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे? सानिका म्हणते, तुम्ही तिला सानिकाची मैत्रीण असंच म्हणा ना. पण अद्वैत तिला नाव विचारतो तेव्हा ती श्रेया असं सांगते. सानिका कलाला फोन लावते आणि कला काही उत्तर देणार त्या अगोदरच ती म्हणते, अगं श्रेया, आमच्या अद्वैत सरांना तुझ्याशी बोलायचंय. कलाला सगळं प्रकरण समजतं, ती खूप घाबरते. अद्वैत हा कलाशी बोलू लागतो की श्रेया, तुम्ही खूप छान डिझाईन तयार केले आहेत, आमच्या क्लायंटला सगळ्यांनाच त्या खूप आवडल्यात, तुम्ही खूप टॅलेंटेड आहात आणि ही नक्कीच कला असेल. हे शोधून काढण्यासाठी तो कलाबद्दल वाईट बोलण्याचा प्रयत्न करू लागतो की तुमच्यामध्ये खरंच कला आहे, पण आमच्या घरात अशी काही लोकं आहेत ज्यांना वाटतं की त्यांच्यात खूप कला आहे, पण त्यांना कलेतलं काहीच कळत नाही, एकदम शून्य आहेत ते. हे ऐकून कला खूप चिडते. ती आवाज बदलून बोलू लागते आणि म्हणते, खरं बोलताय सर तुम्ही, आता मला सानिकाने सांगितलंय की तुमच्या ऑफिसमध्ये एक पोझिशन आहे, मी तेथे येऊन जॉब करू शकते, पण माझ्या नवऱ्याला सुद्धा कलेतलं काहीच कळत नाही. त्याला असं वाटतं की त्याला कला खूप कळते, पण त्याला शून्य कळतं, म्हणून माझी कला दाखवण्यासाठी मी तिथे येऊ शकत नाही. हे ऐकून अद्वैतही चिडतो आणि अद्वैत कला हे एकमेकांच्या नवरा आणि बायकोची तुलना करू लागतात, वाईट साईड बोलू लागतात. त्यामुळे या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. अद्वैत चिडून म्हणतो, येथे आपण काही पर्सनल मॅटर डिस्कस करण्यासाठी नाही आलोय, मला फक्त तुम्हाला डिझाईनबद्दल सांगायचं होतं आणि अभिनंदन करायचं होतं. आणि तो फोन कट करतो. इकडे कलाही हसू लागते आणि सानिकाही हसू लागते. अद्वैत सानिकावर चिडून म्हणतो, गप्प बस, हसायची काही गरज नाहीये, जाऊन काम कर. आणि तो विचार करतो, या कलाचं सत्य बाहेर आणण्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागेल. नैना ही विचार करत असते की आता या प्रेग्नेन्सीचं काय करायचं, सोनोग्राफी रिपोर्टचं काय करायचं. ती लगेचच तिच्या मित्राला फोन लावते. हा डॉक्टर मित्र म्हणतो, मी तुला इतके फोन लावले तेव्हा तर तू उचलला नाही, आज माझी गरज पडली असेल म्हणून फोन केलायस ना. नैना म्हणते, हो, मला सोनोग्राफीचे रिपोर्ट्स हवे आहेत. हा डॉक्टर मित्र म्हणतो, सगळं मिळेल, पण तुला मला भेटायला यावं लागेल. नैना नाईलाजाने तयार होते. हा डॉक्टर मित्र खूप खुश होतो. तेव्हा राहुल हे सगळं ऐकतो आणि आता हिचा पर्दाफाश करायचा असं तो ठरवतो. थोड्या वेळानंतर अद्वैत आणि कला रूममध्ये असतात. अद्वैत विचार करतो, आता कलासमोर त्या मुलीचं गुणगान करावं लागेल, म्हणजे चिडून काहीतरी बोलेल. आणि अद्वैत म्हणतो, आज मी त्या श्रेयाला फोन केला होता, तिचे डिझाईन्स खूप छान आहेत, पण तिचा नवरा चांगला नाहीये आणि काही लोकांना काहीच जमत नाही. यावरून कला चिडून उत्तर देणार अशी अद्वैतला अपेक्षा असते. कला चिडतेही, पण ती काहीच बोलत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत आणि कलामध्ये भांडणं सुरूच असतील. कला ही अद्वैतला म्हणेल, माझं तुझ्यासारखं नाहीये, तू आयता डायनिंग टेबलवर येऊन बसतो, पण मला सून म्हणून सगळी कर्तव्ये करावी लागतात. त्यामुळे अद्वैत हा रागारागाने किचनमध्ये काम करण्यास जाईल. तर दुसरीकडे राहुल हा घरी येऊन सगळ्यांना सांगणार की नैनाचं एका मुलाबरोबर अफेअर आहे, ती त्याला भेटायला जाते आणि फोनवरही त्याच्याशी बोलत असते. हे ऐकून आबा आणि सर्वांना मोठा धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni.